असं उडी मारता का?
असं झेप कस करतो आपण तसं.
मागं फिरत असं पुढे जाता.
असं असं पण विष सोडायचं का ते? नाही, ते चेतन भाऊलाच विचारा. चेतन भाऊ फेकी काय विष?
आपण लांब राह रे भाऊ.
अरे ते पुढं धर, पुढं धर, माग नको धरू. ओके, आला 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 आला. बाबा, तसं धरून ठेव, तसं धरून ठेव. मोकळे घे, मोकळे घे, मोकळे घे.
झाले. कुठं जायचंय? ते काय
करंजी, करंजी, करंजी. इकडे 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 करंजी, इकडे करंजी, इकडे करंजी कुत्रू. हो, झाला असता ऍक्सिडेंट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सर्पमित्र Chetan Bhongal. मित्रांनो, आपल्याला करंजी या गावातनं कोळपेवाडीपासून जवळजवळ 25 किलोमीटर गाव, या गावातनं आपल्याला एक कॉल आला आहे. कॉल हा काल आला होता. काल आपण एक स्नेक रेस्क्यू करण्यासाठी सिन्नरला गेलो होतो, त्यामुळे जमलं नाही. तर आपल्याला हा घोणस जातीचा साप आहे. तो 8 दिवसापासून विहिरीत पडलेला होता. सोबत आपली टीम पण आहे, सोबत शुभम, पवन आणि तेजस पण आहे, सोबत आमचे विजू हे पण आहेत. तर चला मित्रांनो, बघूया कोणता साप आहे तो.
सातच्या पुढे दिवस झाले त्याला आता तसाच आहे तो.
काय घोणस आहे का?
अरे ते पाठी बसून लांब पळून राहिली ती.
तोंडाजवळ घे डायरेक्ट तोंडाजवळ.
शुभम ये इथं, इथे.
हा घे आता हा.
अरे भुसभुशीत का?
ए आणले त्याने बांबू.
अरे ते बांबू एवढे एवढेच आहेत, बांधावं लागेल.
नाही.
ए, अभ्या, आपल्या इकडून ये रे विचार. विजू, खेकडा दाखव कशी दात करून राहिली त्याला. बाहेर चालले ते.
काल वर आला.
किती घे मध्ये घ्या पाय रे.
ते मध्ये मला काही जा. बंद आहे.
थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब, ते डायरेक्ट बाहेर येईल.
ए बांधायचं किती बांधू करे.
बंद आहे का? ए बंद आहे.
तयारी करायला लागेल. चला.
याची काही गरज नाही ना.
त्याला बाहेर येता येत नाही बाहेर.
पहा त्याला वरती चढता येणार ना.
बाहेर येत असतं तो एवढं नसताना राहिलं मध्ये.
300 received on PhonePe.
अरे बाबू,
हा, लईच ते
मारित
लई चळवळ करायला ते.
तू वर इथं वर असता ना झेपा घेतल्या असत्या.
ते ना असं गोळा झाला का लय असं.
असं उडी मारता का?
असं झेप कसं करतो तसं.
माग फिरत असं पुढे जाता.
बरोबर आहे, उडी मार.
असं पण वीस सोडित तरी.
हा.
नाही, ते चेतन भाऊलाच विचार नाही.
सोडित
चेतन भाऊ फेकीत का विष?
विष नाही फेकत पण.
संस्कार मारित.
तिकडे गेला का?
तो दुसरा आहे, त्या शेपटीला गुंगूर राहते, तो विष फेकेतो.
आपण लांब राह रे भाऊ.
लांब राहा खरं.
अरे ते पुढं धर, पुढं धर, माग नको धरू.
दुसरी स्टिक तयार करू कशी? तुम्ही लांब राहा रे. भीती वाटते बघ. त्याला लावून दुसरी स्टिक. अरे बाबू.
ओके, आला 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 आला.
बाबा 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 बाबा.
बाबा, तसं धरून ठेव, तसं धरून ठेव. मोकळे घे, मोकळे घे, मोकळे घे. शूटिंग घे. बस बस बस, बरणी घ्या.
हे देऊ का?
तर वर
तुला बरं नाही घे. बरं झाकण कुठं?
हे ठेवू का रे?
नाही नाही, झाकण उघडं.
झाकण उघड, तिकडे घे ना, घे ना बरणी अजून इकडं.
बरं इकडं.
आडवी पाट ना.
नाही, बरणी आडवी टाक ना.
बरणीत नाही जाणार ते. उघड.
लांब नाही बा, जागेच बारीक आहे ते. वरच्या बाजून खाली आडवं तोंड टाकतात ते, वर पाठीमागच्या बाजून खाली कर, वर कर ती.
बरणी
सरळ बरोबर घे शुभम झाकण.
ते ना त्याला खायलाच काही भेटलं नाही बरं का.
टेप लावला का?
एवढं काहीतरी वर
चिकट लावला. घे चावी, घे घे चावी घे.
पेन कोणी काढला रे? पेन पेन उधर
चिकट टेप नका.
चिकट माझा पेन कोणी काढला? पाहुणे पेन तू काढला होता का?
ते त्याला हवा सोड, हवा सोडायला काहीतरी.
दान मग इकडं.
द्या ना, द्या ना. द्या म्हणतो. राहू राहू, बँकेतच राहिलं ना.
राहू दे तसं, राहू दे.
थोडंच बोल.
मला म्हणतो काय वळवळ करायला अटक. हवा का? हवा जायला का?
हा.
तोंड पाहू का?
खात नाही होते.
नाही नाही, कातीन नाही सोडत तर लवकर.
जाड किती?
ते पाण्यामुळे तसं झालं. आपलं कसं पाण्यात राहून राहून आपल्या हाताचं पाक कातड बितड चिखल्या पडायच्या तसं.
तो व्यवस्थित चिकट टेप मारू ना.
मग तेव्हा चिकट मारून गेला ना.
कुठे?
चिकट मारून गेला.
इतकंच काढ.
जम मारतो.